या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्वाची बातमी.
प्रबुद्ध रंगभूमी सोलापूर आणि छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम ब्रिगेड सोलापूर यांच्या वतीनं शिवद्रोही कृष्णा भास्कर कुलकर्णी वधदिन शिवप्रताप दिन म्हणून साजरा करण्यात आला. रयतेचे राजे छत्रपती शिवरायांनी बहुजन हिताय बहुजन सुखाय असं स्वराज्य निर्माण केलं. अशावेळी त्यांच्या स्वराज्यामध्ये सर्व समाजाची माणसं सामील होती. छत्रपती शिवरायांना शिवद्रोही कृष्णा भास्कर कुलकर्णी यांनी कपट नीतीनं मारण्याचा डाव आखला. यावेळी शिवरायांनी अशा शिवद्रोही कृष्णा भास्कर कुलकर्णीवर वार करून त्याची ब्रह्महत्या केली. या दिवसाचं स्मरण म्हणून भारतीय रक्षक आघाडीच्या वतीनं दरवर्षी प्रतापगडावर शिवप्रताप दिन साजरा केला जातो. तसंच महाराष्ट्रात विविध संघटनांच्या वतीनंही हा दिवस साजरा केला जातो. याचं औचित्य साधून सोलापुरात हा दिवस साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमामध्ये अशोक आगवणे, कल्याण श्रावस्ती, छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम ब्रिगेडचे अध्यक्ष फारुख शेख आणि डॉक्टर कीर्तिपाल गायकवाड यांनी या कार्यक्रमाचं महत्त्व विशद केलं. या कार्यक्रमास गौस पिरजादे, सलीम शेख, एजाज शेख, टेक्सास शिवशरण, अशोक साबळे, लखन काळे, सुरेश बनसोडे, दैनिक लोकशाही मतदारचे संपादक अक्षय बबलाद यांसह विशाखा उबाळे, रोहिणी वाघमारे, लक्ष्मी माने या महिला यावेळी उपस्थित होत्या.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.